नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर ग्रुप डीच्या एक्झाम चालू आहेत आणि प्रत्येक शिफ्टला या ठिकाणी वीस प्रश्न तुमचे करंट अफेअरचे आहेत. सो बऱ्याच विद्यार्थ्यांचे कमेंट होते की जानेवारीपासून ते नोव्हेंबरपर्यंत जेवढे होतील तेवढे I M P I M P लेवलचे या ठिकाणी एम सी क्यूज किंवा वन लाईनर या ठिकाणी प्रोव्हाइड करा म्हणून. तर त्यालाच अनुसरून आजचा हा व्हिडिओ चालू घडामोडीच्या संदर्भात होणार आहे. प्रत्येक मंथचे जेवढे महत्त्वाचे महत्त्वाचे वाटलेत ते सर्व प्रश्न या ठिकाणी मी काढून दिलेले आहेत. सो व्यवस्थितपणे शेवटपर्यंत पहा. काही डाऊट असतील अवश्य कमेंटद्वारे विचारू शकता. आणि परत परत सांगतोय, सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, कारण का सर्व महत्त्वाची जी काही स्टडी मटेरियल म्हणा किंवा प्रश्न म्हणा ते सर्व तुमच्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून पी डी एफच्या फॉर्मॅटमध्ये ते तुम्हाला मिळत जातील. सो आणि परत स्टडी मटेरियलमध्ये हे सर्व इन्क्लूड केलेलं आहे. सो ज्यांना कुणाला हवं असेल एक वेळा कॉन्टॅक्ट करून द्या. तर इथं बघायला गेलं तर जानेवारीच्या बाबतीत सांगायला गेलं वन लाईनर आहेत सर्व महत्त्वाचे महत्त्वाचे, तुम्ही नोट डाऊन करून घ्या अथवा वाचू किंवा या ठिकाणी स्क्रीनशॉट घ्या, नंतर वाचा, जमलं तर मी या ठिकाणी वाचून देईन. सो सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती वगैरे अरविंद पनगडिया यांची झालेली आहे. डी आर डी ओनं एक जानेवारी दोन हजार पंचवीसला जो स्थापना दिवस सदुसष्टावा या ठिकाणी साजरा केला आहे. त्यानंतर जागतिक ब्रेल दिवस चार जानेवारी, प्रवासी भारतीय दिवस नऊ जानेवारी त्यानंतर म्हणजे साजरा केला जातो. परत पंतप्रधान मोदींनी जिनोमा इंडिया डेटाचे अनावरण कधी केलं म्हणजे उद्घाटन वगैरे तर नऊ जानेवारी दोन हजार पंचवीसला. जागतिक हिंदी दिवस दहा जानेवारीला, त्यानंतर राष्ट्रीय युवा दिवस बारा जानेवारीला. या ठिकाणी काही डेज वगैरे आहेत ते जर सोडून दुसरं वाचायला गेलं किंवा सांगायला गेलं तर भारतीय रश लष्कराने कितवा सेना दिवस साजरा केला तर सत्याहत्तरावा पंधरा जानेवारीला. त्यानंतर हे बघा पहिला लोकपाल दिवस या संदर्भात सांगितलं होतं, प्रश्नसुद्धा खूपदा आला आहे, त्यामुळे नोट डाऊन करून घ्या की पहिला जो लोकपाल दिवस समारंभ आहे तो नवी दिल्लीला सोळा जानेवारीला या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. त्यासोबत भारत सरकारनं दरवर्षी सोळा जानेवारीला कोणता दिवस? लोकपाल दिवस. त्यानंतर डब्ल्यू ई एफ वार्षिक बैठक दावोसा स्वित्झर्लंडमध्ये झालेली आहे. त्यानंतर या बैठकीची थीम वगैरे बुद्धिमान युगासाठी सहकार्य, collaboration for the intelligent age अशा पद्धतीनं त्याची थीम जी आहे ती डब्ल्यू ई एफची होती. ओके, राष्ट्रीय मतदार दिवस पंचवीस जानेवारीला साजरा करतात आणि त्यानंतर एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला आर्थिक सर्वेक्षण निर्मला सीतारामन यांनी जे आहे ते सादर केलेलं होतं. त्यासोबत अर्जुन पुरस्कार आजीवन श्रेणीतील दोन हजार पंचवीसमध्ये सुचा सिंग यांना मिळालेला आहे.
बाकी पॅरा जलतरण मुरलीकांत राजाराम पेटकर यांना दोन हजार पंचवीसमध्ये कोणता पुरस्कार मिळाला? तर त्याच्यामध्ये पद्मश्री आणि अर्जुन हे दोन्ही पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. ओके, सो नोट डाऊन करून घ्या. परत फेब्रुवारीमध्ये महत्त्वाचे म्हणजे काय, केंद्रीय अर्थसंकल्प यांनी यांनी सादर केला. त्यासोबत जो आर बी आयने किती रुपयांच्या नोटा जारी करण्याची घोषणा केल्या? तर पन्नास रुपये नवीन स्वाक्षरीसह. त्यासोबत एरो इंडिया दोन हजार पंचवीसमध्ये शो कोटा आयोजित करण्यात आलं बेंगळूरमध्ये. त्यासोबत पहिली बिमस्टेक युवा शिखर परिषद गुजरातमध्ये पार पडली. त्यानंतर काय दिले की नवी दिल्लीत किती रिश्टर स्केलचा भूकंप जाणवला? तर चार पॉईंट शून्य रिश्टर स्केलचा भूकंप या ठिकाणी जाणवलेला आहे. सो नोट डाऊन करून घ्या. परत याच्यामध्ये नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते फेब्रुवारीपर्यंत एकशे एकोणसत्तर भूकंप त्या ठिकाणी नोंदविण्यात आलेले आहेत, गेलेले आहेत. परत राष्ट्रीय विज्ञान दिवस अठ्ठावीस फेब्रुवारी. त्यानंतर इस्रोनं हवामान अंदाजासाठी कोणती नवीन प्रणाली स्वीकारली? तर त्यांनी जी आहे ती Bharat forecast system B F S, लक्षात ठेवा, महत्त्वाचं आहे. त्यानंतर परत मार्चमध्ये जर पाहायला गेलं तर मार्चचे काही महत्त्वाचे इव्हेंट आहेत, जसं की सेबीचे अध्यक्ष म्हणून तुहिन कांता पांडे यांनी स्वीकारलेलं आहे अध्यक्षस्थान. त्यासोबत बिमस्टेक शिखर परिषद सहावी ते थायलंड बँकॉकमध्ये, लक्षात ठेवा. त्यानंतर परत बघायला गेलं तर वरुण दोन हजार पंचवीस हा नौदल सराव भारत आणि कोणत्या देशात झाला? तर फ्रान्स, फ्रान्स आणि भारतमध्ये हा या ठिकाणी नौदल सराव झालेला आहे. त्यासोबत सिक्युरिंग our future summit कुठं आयोजित करण्यात आलं? सेक्युरिंग our future summit वगैरे, तर हे जे आहे ते लंडन यू के या ठिकाणी आयोजित करण्यात आलं. त्यासोबत प्रित्झर आर्किटेक्चर प्राईज दोन हजार पंचवीसचे जे विजेते आहेत ते चीनचे आहेत लिओ जियाकुन. त्यानंतर जागतिक वन्य दिवस तीन मार्च, आंतरराष्ट्रीय महिला दिन आठ मार्च. थीम म्हटले तर महिलांमध्ये गुंतवणूक करा ही त्याची थीम वगैरे होती. ओके, इन्व्हेस्ट इन वुमन वगैरे. त्यानंतर जागतिक जलदिवस किंवा महिलांमध्ये ओके गुंतवणूक करा वगैरे. त्यानंतर जागतिक जलदिवस कधी साजरा केला जातो? तर बावीस मार्चला. ऑपरेशन ब्रह्मा भारताने कोणत्या देशाच्या मदतीसाठी सुरू केलं? तर म्यानमार, म्हणजेच भूकंपानंतर, भूकंप झाल्यानंतर हे ठिकाणी मदत वगैरे त्यांनी म्हणून ऑपरेशन ब्रह्मा सुरू केलेलं आहे. त्यासोबत कबड्डी विश्वचषक दोन हजार पंचवीस पुरुष आणि महिला कोणी जिंकलं? तर याच्यामध्ये भारतानं जे आहे ते जिंकलेलं आहे. सो नोट डाऊन करून घ्या, एक महत्त्वाचं आहे. त्यासोबत मार्च दोन हजार पंचवीसमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांच्या बैठकीत कोण उपस्थित होते? तर इमॅन्युअल मॅक्रॉन यांची उपस्थिती त्या ठिकाणी होती.
हे झाले मार्चचे. त्यानंतर एप्रिलच्या बाबतीत सांगायला गेलं तर पॅरिस मॅरेथॉन महिला जी कोणी जिंकली? तर बेदातू हिरपा यांनी जिंकलेलं आहे, त्या आहेत इथोपियाच्या. ओके, परत पुरुष कोणी जिंकलं? तर बेनार्ड बॉट, त्या आहेत केनियाच्या. त्यानंतर जागतिक आरोग्य दिवस सात एप्रिल the दिवशी साजरा केला जातो. त्याची थीम जी आहे ती स्वस्थ सुरुवात आशापूर्ण भविष्य. ओके, सो नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर Laureus World Sportswoman of the Year कोण ठरली? तर सिमोना बाईल्स या ठरलेल्या आहेत. त्यानंतर स्पोर्ट्समॅन जे आहे ते मोंडो डुप्लाटिस. ओके, ते त्यांचे त्यांना पुरस्कार वगैरे मिळालेला आहे. त्यासोबत तमिळनाडूचा पंबन ब्रिज किंवा उभा लिफ्ट ब्रिज कधी सुरू करण्यात आला? हा एप्रिलमध्ये झाला आहे. त्यानंतर पहलगाम हत्याच्या प्रत्युत्तरात भारतानं कोणतं ऑपरेशन चालवलं? ऑपरेशन सिंदूर. हे प्रश्न आलेले आहेत. त्यानंतर ऊर्जा संक्रमण सूचकांक दोन हजार पंचवीसमध्ये भारताचं स्थान एकाहत्तरावं आहे. त्यानंतर प्रथम क्रमांकावर स्वीडन देश आहे. ओके, हे काही महत्त्वाचे महत्त्वाचे इंडेक्स आहेत. सो नोट डाऊन करून घ्या सगळ्यांनी. त्यानंतर मे दोन हजार पंचवीस, तर मे दोन हजार पंचवीसमध्ये जे काही महत्त्वाचे आहेत पाहून घ्या. अखिल भारतीय फुटबॉल महासंघ I I sorry A I F F पुरुष खेळाडू ऑफ the year Subhash Bose यांना मिळालेला आहे. त्यानंतर महिलेचा जो आहे तो सौम्या गुगलोथ यांना या ठिकाणी मिळालेला आहे. ओके, त्यानंतर खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार पंचवीस कोठं आयोजित करण्यात आलं? बिहार आणि दिल्ली. दिल्लीमध्ये बिहारमध्ये करण्यात आलं. त्यासोबत दिल्लीमध्ये दिल्लीत फक्त दोन खेळ होते, जसं की सायकलिंग आणि शूटिंग, बाकीचे बिहार. ओके, त्यानंतर याच्यामध्ये पदतालिकेत प्रथम क्रमांक कोणी पटकवला? तर जे आहे ते महाराष्ट्रानं पटकवलेलं आहे. त्यासोबत भारतातील पहिले तीन नॅनोमीटर चिप डिझाईन केंद्र कुठं उघडलं? तर नोएडा आणि बँगलोरमध्ये. ओके, त्यानंतर भारताची पहिली विस्टाडोम जंगल सफारी ट्रेन कोणत्या राज्यात सुरू झाली? उत्तर प्रदेशमध्ये. हो, रेल्वेशी संबंधित जे महत्त्वाचे असतील ते सगळं नोट डाऊन करून घ्या. त्यासोबत डी आर डी ओनं स्ट्रॅटोस्फेरिक एअरशिप प्लॅटफॉर्मची चाचणी कुठे घेतली? तर मध्य प्रदेशमध्ये. त्यासोबत भारत आणि किर्गिस्तान यांच्यातील नवीन द्विपक्षीय करार कधी प्रभावी झाला? तर पाच जूनमध्ये झालं आणि मेमध्ये त्याची स्वाक्षरी झाली. ओके, सो बावीस जू बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी चागोसा द्वीप समूहाबाबत कोणत्या देशांनी करार केला? तर युनायटेड किंगडम आणि मॉरिशस या दोन देशांनी त्या ठिकाणी करार केलेला आहे. त्यासोबत कीर्तिचक्र किती जणांना प्रदान करण्यात आलं? सहा जणांना. त्यांची नावं तुम्हाला ऑलरेडी सांगितली होती. परत जूनमधले बघा, जूनमध्ये जागतिक पर्यावरण दिवस होता पाच जूनला. त्याची थीम होती प्लास्टिक प्रदूषण समाप्त करा, बीट प्लास्टिक पॉल्युशन. ओके, परत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पर्यावरण दिनानिमित्त कोणतं अभियान सुरू केलं? एक पेड माँ के नाम हे त्यांनी सुरू केलं आहे. परत राजीव गांधी वनसंवर्धन योजना हिमाचल प्रदेशनं सुरू केले. आमिर खानचा जो काही सितारे जमीन पर चित्रपट जो आहे तो जून दोन हजार पंचवीसमध्ये त्या ठिकाणी प्रकाशित झाला. त्याचे आपण काय पाहिलं होतं की त्याचे जे दिग्दर्शक होते त्यांचं नावसुद्धा सांगितलं होतं. परत I C C hall of फेममध्ये स्थान मिळवणारी पहिली पाकिस्तानी महिला क्रिकेटपटू सनानीर सना मीर सॉरी हां त्यांचं नाव आहे. परत नेवा ॲप्लिकेशन पूर्णपणे लागू करणारा पहिला केंद्रशासित प्रदेश पुदुचेरी ठरला. नेवा लक्षात ठेवा. त्यानंतर गृहमंत्री अमित शहा यांनी जे आहे ते आपत्ती व्यवस्थापनासाठी I C R E R नावाचं एक प्लॅटफॉर्म लॉन्च केलेलं आहे. त्यासोबत आर बी आयने व्हिडिओ के वाय सी निर्देशन कधी जारी केलं? R B I okay. पॅसेक्स दोन हजार पंचवीसचा नौदल सराव भारत आणि कोणत्या देशात? यू के किंवा ब्रिटन आणि भारतामध्ये पॅसेक्स दोन हजार पंचवीसचा नौदल सराव झालेला आहे. ओके. परत अँडरसन तेंडुलकर ट्रॉफी हे कोणत्या नाव कोणत्या ट्रॉफीला देण्यात आलं? तर पटोदी ट्रॉफी जी होती त्याला त्या ठिकाणी हे नाव बदलून देण्यात आलेलं होतं. तर सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. काही डाऊट असतील कमेंटद्वारे विचारू शकता, परत परत सांगतोय. आणि अशाच पद्धतीचे पी डी एफ वगैरे टेलिग्रामला तुम्हाला मिळत जातात मोफतपणे, त्या ठिकाणी टेलिग्राम तुम्ही जॉईन करून घ्या. परत राष्ट्रीय चिकित्सक दिवस कधी साजरा केला जातो? एक जुलैला. परत चिकित्सक दिनाची theme behind the mask who heals the healers. Okay. परत Atal innovation mission A I एमचे नवीन संचालक दीपक बगला यांची नियुक्ती करण्यात आली. किंवा परत दुसरी बिमस्टेक पोर्ट कॉन्फरन्स कोठे झाली? विशाखापट्टणम. त्यानंतर सिम्बेक्स दोन हजार पंचवीस सिंगापूर भारत हा सराव कोठे झाला? तर दक्षिण चीन सागर यावर झालेला आहे. ओके. परत सिम्बेक्स दोन हजार पंचवीसचं अभ्यासाचं कितवं संस्करण होतं? बत्तीसावं. त्यानंतर ईडी ईडीने कोणावर छापे टाकले? तर त्यांचं नाव आहे आमदार वीरेंद्र पैपी यांच्यावर त्या ठिकाणी छापे टाकण्यात आलेले आहेत. परत ऑगस्टकडे वळूयात. ऑगस्टचे हे काही महत्त्वाचे आहेत. आर बी आयनं दोन बँकाला मंजुरी वगैरे दिली. परत स्लिनेक्स सराव कोलंबो भारत श्रीलंकेचा आहे. त्यानंतर I S Rana, परत I N S ज्योती या दोघांनी जे आहे ते जहाजांनी भाग घेतलेला होता. परत गगनयान मोहिमेसाठी पहिली एअर ड्रॉप टेस्ट ओके कोठे झाली? श्रीहरिकोट्टा चोवीस ऑगस्टला त्या ठिकाणी झालेली आहे. परत मिस युनिव्हर्स इंडिया दोन हजार पंचवीस कोणी जिंकला? तर त्यांचं नाव आहे मनिका विश्वकर्मा यांना या ठिकाणी मिळालेला आहे. ओके, त्यांनी पटकावला मिळवला. परत भारताच्या पाचव्या पिढीचे लढाऊ विमानची घोषणा कोणी केली? राजनाथ सिंह यांनी केलेली आहे. मध्य प्रदेश मध्य प्रदेशात बी ई एम एल म्हणजेच हां रेल मॅन्युफॅक्चरिंग हबची पायाभरणी कधी झाली? दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला. परत एस बी आयचे नवीन चेअरमन चल्ला श्रीनालू शेट्टी यांची श्री श्रीनिवास ओके, श्रीनिवासलू शेट्टी आहे ना, ओके सॉरी हां. परत आर बी आयचे नवीन डेप्युटी गव्हर्नर, त्यांचं नाव आहे श्रीश चंद्र मुर्मू. त्यानंतर विश्व रोईंग चॅम्पियनशिप शांघाय चीनमध्ये झालेली आहे. हिंदी दिवस चौदा सप्टेंबरला साजरा करतात. त्यानंतर बिहारमध्ये जीविका निधी क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीची योजना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेली आहे. ओके, सो नोट डाऊन करून घ्या. हे असे महत्त्वाचे महत्त्वाचे होते. बाकी काही आहेत तर पी डी एफ मी तुम्हाला प्रोव्हाइड करून देईन, काळजी नका करू. हे अशा पद्धतीचे सर्व पी डी एफ या ठिकाणी आहेत. ओके, सो व्यवस्थित पाहून घ्या. ऑक्टोबरच्या बाबतीत हे अशा पद्धतीनं आहे. हे स्क्रोल डाऊन करतोय, पाहून घ्या. आता बघा महत्त्वाचे पुरस्कार, यावर थोडं फोकस करा. ज्याच्यामध्ये बुकर पुरस्कार बानू मुस्ताक यांना मिळालेला आहे, त्यांचं पुस्तक आहे हार्टलँड. ओके, परत सरस्वती सन्मान जो आहे तो याच्यामध्ये थोडी माहिती नाही. ओके, धन्वंतरी हे सांगितलं मी तुम्हाला. वात्सल्य योजना हे पी एम केअर्स अँड चिल्ड्रन्समध्ये peer P M cares for children याच्यामध्ये ते ॲड करण्यात आलं. परत बी एम सखी योजना जे आहे ते ग्रामीण विकास मंत्रालयाअंतर्गत चालू करण्यात आलेली आहे. परत जैवविविधता क्रमवारीत आंध्र प्रदेशनं पहिलं क्रमांक पटकावलं. परत एक पेड माँ के नाम अभियान कशाशी संबंधित? वृक्षारोपण. परत वेड हे कशाशी हँडल कोणी लॉन्च केलं? सेबीनं लॉन्च केलेलं आहे. बाकी क्रीडा विशेष आहेत, पाहून घ्या I P एलचे महत्त्वाचे महत्त्वाचे. हां, हे अशा पद्धतीनं आहे. परत जेम्स अँडरसन यांनी इंग्लंडला इंग्लंडने कोणता सन्मान दिला? तर नाईटहूड. ओके, सो अशा पद्धतीचे हे प्रश्न आहेत. खूप मोठी पी डी एफ आहे. आता इथं थांबतो. बाकी काही महत्त्वाचे महत्त्वाचे जेवढे प्रश्न असतील ते तुम्हाला यूट्यूबवरती प्रोव्हाइड करून दिलेले आहेत, त्यासोबत टेलिग्रामला सुद्धा आहेत. एक वेळा जॉईन करा. ही सगळी पी डी एफ तुम्हाला नंतर मिळून जाईल एक दिवसानंतर, कारण का ते जे विद्यार्थी आहेत त्यांना सर्वांना प्रोव्हाइड करणं सहसा शक्य नाही. ओके, सो काही डाऊट असतील कमेंटद्वारे विचारू शकता. सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. बाकी भेटेन तुम्हाला अशाच व्हिडिओसोबत. पाहत राहा आपला आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.